हाय गाईज, नमस्कार. मी वनिता. माझ्या Vanita vlog three six झिरोमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. जसं नेहमीप्रमाणे असं तसं. तर गाईज, आज मी चालले माझ्या फ्रेंडकडे. म्हणजे ॲक्च्युली आमचं खूप दिवसापासून ठर ठरलं होतं की एकत्र गेट टुगेदर करायचं म्हणून. म्हणजे अशा आम्ही मैत्रिणी येऊन एकत्र म्हणजे गप्पा मारायच्या वगैरे असं ठरलं होतं. कारण की आता आम्ही ज्या मैत्रिणीकडे चालले मी, ती मैत्रीण आम्ही माझ्याजवळच घराजवळच राहायची पहिले, पण ती आता दुसरीकडे शिफ्ट झाली, म्हणजे आमच्या घरापासून जरा लांब आहे. तर माझी आणखीन एक मैत्रीण आहे, तर ती मला बोलली चल आपण आज जाऊया तिच्याकडे म्हणून. म्हणजे आमचं ॲक्च्युली कालच ठरलं होतं, पण काल इतका पाऊस होता की आम्हाला घराच्या बाहेरच म्हणजे पडायला जमलंच नाही. तर एवढा पाऊस म्हटलं कुठं जायचं, तर म्हटलं ठीक आहे. तर आज आम्ही म्हटलं काल पाऊस होता, आज सकाळपासून नव्हता, तर म्हटलं आज जाऊया. आता आम्ही ठरवलं वगैरे सगळं, तर परत पाऊस चालू झाला. आता म्हटलं आता निघालोच आहे, सगळं आवरलंच आहे, तर जायला काही हरकत नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, मी तिला सांगितलं जाऊया म्हणून. तर म्हणजे ती खूप बेस्ट होती आमची. आम्ही आमचे म्हणजे कुठे जायचं असलं, हळदी कुंकू असला, काही कार्यक्रम असला तरी आम्ही तिघीजणी एकत्र असायचो. खूप म्हणजे ती जवळ असताना आमच्या खूप एन्जॉय केला आम्ही. आता ती लांब गेली, आम्ही आमचं कधीतरी आम्ही जाणं होतं. आता मला I think असं वाटेल, मागच्या वेळेस मी तिच्या मुलीच्या पहिल्या बड्डेला गेले होते, तशी नाही गेले आता. म्हणजे तिची मुलगी झाली असेल दीड वर्षाची, म्हणजे पाच सहा महिने झाले मी तिला भेटले नाही आहे. आमचे कॉल वगैरे होत असतात असे कॉन्फरन्स कॉल, म्हणजे असं व्हिडिओ कॉल वगैरे आम्ही नेहमी करत असतो. पण म्हटलं आता जाऊ, म्हटलं भेटू, तिची मुलगी पण बघून येऊ कसं आहे ते, आणि तब्येत वगैरे पण तिची विचारून येऊ. तर आम्ही चाललो आहे आता. तर चला तुम्हाला मी दाखवते माझ्या मैत्रिणीचं घर, माझी मैत्रीण वगैरे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर गाईज बघा, आता आम्ही इथे आलो आहे घराच्या बाहेर रोडला. मैत्रीण आली नाही अजून, मी वाट बघतोय तिची. आता बघ किती वेळात येते. मला तर बोलली ये निघ, बोलते मी घरातून निघते म्हणून, अजून तर नाही आली. चला आता बघ किती वेळात येते ती. तर गाईज मैत्रीण येते माझी, तिला कॉल केला होता, आता येते बोलली. आता किती वेळात येते बघू. बोलली आली इथे कुठे जवळ, काय माहीत. काय कुठे चालली? आली अशी पकाव आहे ना, लांब जरी असलं तरी आली जवळ अशी बोलेल. तुम्हाला आल्यावर दाखवते. तर हे बघा चालली आली आताशी ब्लॅक ड्रेस वाली. तर चला आता मी जातो, पोहोचल्यावर तुम्हाला दाखवेन. माझी फ्रेंड, तिने आम्हाला म्हणजे एकत्रच आले खूप दिवसानंतर, काहीतरी खायला पण तिने मेनू बनवला आहे. तुम्हाला दाखवते पुढे काय बनवला आहे तो. आता पोचतो, थोडाच अंतरावर पोहोचू आता. जाऊ. आता आलोय तिचं घर.
तर गाईज आता हे बघा माझ्या फ्रेंडच्या घरी आले. मी सांगितलं माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर आता मी जेवणाचा पण बेत केला आहे, म्हणजे आम्हीच आणलं आहे बनवून. माझ्या एका फ्रेंडने व्हेज आणलं आहे बनवून राईस. आता आम्ही घेतलं आहे जेवायला. चल तुम्हाला दाखवते, आमच्या गप्पा पण मस्त झाल्यात. तिची मुलगी आम्ही आलो तेव्हा झोपली होती, अजून पण झोपलेली आहे, त्यामुळे आम्ही गप्पा पण हळूहळू मारतोय. आता हे बघा माझ्या मैत्रिणीचं घर तुम्हाला दाखवते. ती जे राईस आणलं ते गरम करते, कारण की हे जरा थंड झालं होतं.
गेलं मला लय काम असतं, पाय
हे बघा, चला अजून दाखवते तुम्हाला पुढे.
नाही रोज राहू दे, एखादा दिवस ये ना तिला बरं वाटेल. तिच्या मनासाठी एखाद्या दिवस तिला बरं वाटेल. आले तरी उंबऱ्यात बसून जाते कधी पण.
हे बघा तिची फ्रेंड, तिची मुलगी झोपलेली आहे.
आली तरी पाहुण्याला बसून जाते.
हे बघा, मग तिला काय आम्ही उठवलं नाही.
ही लोक मला ओरडतात, बड्डेला आल्यावर तुम्ही तुझ्या दार उठत नाही, आमच्यात नाही असं.
आता आम्ही घेतलंय जेवायला.
म्हणलं आमच्यात चालतं बाई. म्हणून मी तिच्या नादाला माझ्या पोर मैत्रिणी न सांगता हात लावून मला कोणी येतो उपयोगात. ओमकारच्या मम्मीला तर मी कधी विसरत नाही. कधी पण खायला मी तिला आणते काही पण. हॅलो.
तर तुम्ही पण या जेवायला. दे का आणखी आहे बस. तर गाईज हे बघा आम्ही बसलो जेवायला. आणि खास म्हणजे माझ्या फ्रेंडने आम्ही जिच्याकडे आलो तिच्याकरता स्पेशली बनवून आणले, कारण की तिची मुलगी छोटी असल्यामुळे तिला असं काही बनवता येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आता आलं तर काहीतरी एक मस्त आमची पार्टी होईल, तर तिने स्वतः घरी बनवलं आहे. तुम्हाला ही कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा आता आम्ही जेवायला पण बसलो आहे. तुम्हाला हा आमचा मेनू कसा वाटला कमेंट नक्की करा. तर गाईज हे बघा माझ्या मैत्रिणीची मुलगी
अनुष्का.
अनो आता झोपेतून उठली, किती मस्ती करते ती. पळव तिला, तिला पळव, तिला पळव. आता आम्ही चाललोय. आता बराच वेळ झाला आम्ही गप्पा मारल्या, असं जेवण वगैरे एकत्र केलं.
वरती नाही यायचं.
आता टाइम झाला तर चाललोय आता आम्ही घरी.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बाय बाय कर. आणि हा मुलगा तिचा.
फोन चालू करू.
तर चला आता आम्ही चाललोय. तर गाईज आताच घरी आले. खूप पाऊस पडत होता, त्यामुळे मध्ये व्हिडिओ नाही काढता आला. पाऊस खूप पडत होता, आता झालाय कमी. तर आत्ताच घरी पोहोचले मी. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. म्हणजे असं खूप छान वाटलं, खूप सगळे आम्ही एकत्र आलो म्हणजे असं. तर आम्ही आता बाहेर पण फिरायचा प्लॅन केला आहे कुठेतरी, म्हणजे अजून ठरलं नाही आमचं. आता ठरवू एखाद्याच्या मुलांना सुट्टी असल्यावर, तोही तुम व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल जेव्हा जाईल तेव्हा. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.